नमस्कार. आज दिनांक दहा चार दोन हजार चोवीस वार बुधवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये काही सूचना देण्याच्या अगोदर मी कालच आपलं जे नवीन वर्ष सुरू झालं त्या नवीन वर्षाच्या निमित्तानं, नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडवा आणि त्याच्या निमित्तानं मी सर्वच माझ्या शेतकरी बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. काल परगावी असल्यामुळं यूट्यूब चॅनलवरती मी येऊ शकले नसल्यामुळं मी आज आपणा सर्वांना शुभेच्छा देतोय. सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी या यूट्यूब चॅनलवर एक शेतकरी बांधवांना सद्यस्थितीची ही नेहमीच ओढ लागलेली असते. त्याचं कारणच हे असतं की काही शेतकऱ्यांच्या मनस्थिती असतात जाग्यावरती द्यावा, काही शेतकऱ्यांची मनस्थिती असते ती इतर मार्केटला आणि पुणे मार्केटला काय फरक आहे तो तपासून घ्यावा. आणि म्हणून सर्वच शेतकरी बांधवांना मी नेहमीच ज्या घडामोडी आहेत त्या सातत्यानं आपल्यासमोर मांडण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं बाजाराची सद्यस्थिती ही आपल्यापर्यंत पोहोचते. मधला काळ हा थोडासा होळीचा सण, एकतीस मार्च ह्या सगळ्यातनं परत मार्केट हे चांगल्या अवस्थेत आल्याच्या नंतर मी त्याच वेळेस सांगितलं होतं की थोडीशी मंदी ही पुन्हा येणार आणि ती मंदी ही साधारणतः रमजान ईदची असेल आणि सा सात तारखेच्या नंतर बाहेरगावी जाणाऱ्या मालावरती थोडासा परिणाम होणार. परंतु आज कालपर्यंत जे लोकल माल जे चालणार आहे त्याचं डिमांड चांगलं होतं आणि सर्वच फळांना ते डिमांड हे आपल्याला रमजान ईदमध्ये पाहायला मिळालं. परंतु आता सर्वच फळांचे बाजार हे रिव्हर्स झालेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्यात Kalingad, खरबूज हे सत्तर टक्के रेस रेट रिव्हर्स झाले, आंब्याचाही रेट खाली आला. परंतु खऱ्या अर्थानं डाळिंबाचा व्यापार हा परराज्यात असल्यामुळं त्याच्यावरती जरी थोडासा परिणाम झाला असेल या दोन चार दिवसामध्ये, पण पुढचा काळ हा डाळिंबासाठी चांगला आहे हे मी आवर्जून सांगेल. कारण आपण Rajasthan मध्ये Jalore जिल्ह्यात Jeewana गावामध्ये जे मार्केट डिसेंबरमध्ये चालू केलं त्याचा आता त्या मार्केटमध्ये येण्याचा मालाचा आता शेवट हा व्हायला लागला आणि म्हणून सहा तारखेला आपण तिथलं मार्केट हे आवक येण्याचं शेवटचं थांबवलं, परंतु पर्यायानं जर माल आले तर चालू करू असंही जरी सांगितलं असेल तर पण तिकडले माल हे संपत आलेत आणि उष्णता एवढी तीव्र असल्यामुळं माल काळे पडतात, सुकून जातात. त्यामुळं Rajasthan हा विषय आता डाळिंबाचा जवळजवळ संपलेला आहे, हे मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. डिसेंबर ते एप्रिल हा प्रामुख्यानं Rajasthan मधला माल अगदी चांगल्या क्वालिटीचा म्हणजे मार्चपर्यंत येतो आणि एप्रिलला, मार्चच्या एंडला आणि एप्रिलच्या काही दिवसामध्ये तो माल खराब होऊन जातो. परंतु फेब्रुवारीमध्ये आपण Gujrat मध्ये कच्छ जिल्ह्यामध्ये भुज तालुक्यामध्ये मानकुवा गावामध्ये जे मार्केट चालू केले तिथं आता माल स्पीड पकडायला लागलेले आहेत. मागच्या महिन्यापासूनच त्या मार्केटला मालाची आवक वाढलेली आहे आणि ग्राहकांची पसंती पण त्या भागातल्या मालाला नक्कीच वाढलेली आहे. परंतु शेवट नाईलाजानं म्हणून Gujrat च्या मालाला पसंती द्यावी लागते, कारण महाराष्ट्रामध्ये आत्ता माल कमी आहे आणि महाराष्ट्रातला जर माल चांगल्या क्वालिटीचा आला तर Gujrat पेक्षा महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड हे देशभर आहे, हे मी आपल्याला आवर्जून सांगेल. फळांचा राजा आपण आंबा म्हणतो, परंतु आंब्याही पेक्षा डाळिंबाला हे रेट सातत्यानं ह्या दोन चार वर्षात जास्त आपल्याला पाहायला मिळलं. त्याचं कारण की आता बागा खूप कमी झाल्या होत्या महाराष्ट्रामध्ये आणि आता लागवडी नक्कीच वाढायला लागलेल्या आहेत, परंतु अजून वर्ष दोन वर्ष त्याचा पुरवठा हा थोडासा कमीच महाराष्ट्रातून जाणवेल. कदाचित ह्या वर्षी बागांचं काही प्रमाण चालू होण्याचं होईल, काही नंतर एक दोन वर्षात होईल. परंतु आपल्याकडल्या जरी बागा वाढल्या तरी Rajasthan मध्ये तेल्या किंवा तिथेही फळकूज ह्याचं प्रचंड नुकसान होते त्याही शेत Rajasthan मध्ये शेतकऱ्यांचं आणि Gujrat मध्येही काही भागामध्ये तशीच परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे जर डाळिंब आपल्याकडे वाढलं तरी रेट पडतील हे अजिबात डोक्यात घेऊ नका. आणि रेट पडलेच तर ते रेट पडतात फक्त पावसाळ्यामध्ये, सततचा पाऊस आणि आलेला कुजवा, बुरशी, त्याच पिरियडला मंदीचं सावट हे येऊ शकतं. अन्यथा देशभरामधून आणि विदेशातून जी मागणी वाढलेली आहे त्यामुळं फळांचं डिमांड हे डाळिंबाचं सातत्यानं हे टिकून राहील, हे मी आवर्जून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. मी ह्या नवीन वर्षामध्ये जो संकल्प आपण जानेवारी फेब्रुवारीपासून केलेला आहे तो संकल्प हाच आहे की कीटकनाशक मुक्त, रेसिड्यू फ्री हे आपण युरोपसाठी जो माल तयार करताय तो आपण देशामध्ये आता खाणारांपर्यंत पोहोचवला तर युरोपपेक्षाही जास्त रेट मिळू शकतो. याचं उदाहरण आम्ही मागच्या एक दोन महिन्यामध्ये पाहिलं आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगतो की आपण कीटकनाशक मुक्त डाळिंब पिकवायला सुरुवात केली पाहिजे. आपल्याला जर युरोपला रेट चांगला मिळाला तर नक्कीच युरोपला पाठवलं पाहिजे, पण युरोपपेक्षा जर महा देशात आपल्याला रेट चांगला मिळत असेल तर आता खाणारा वर्ग आपण ज्यावेळेस तयार करतोय त्याचा आपल्याला फायदा हा या वर्षापासून आपण नक्कीच वेगळं विक्री केंद्र चालू करून करणार आहोत. जसं Rajasthan आणि Gujrat मध्ये एक्सपोर्ट क्वालिटीच्या मालाची विक्री ही आपण वेगळी चालू केली, कमर्शियल ए सी हाऊस आपण त्या ठिकाणी निर्माण केला आणि बऱ्यापैकी मशीनवर ग्रेडिंग असल्यामुळं एक्सपोर्टला माल हा टच न होता, खराब न होता हा व्यापाऱ्यांपर्यंत माल ज्यावेळेस मिळतोय त्यांना पॅकिंगलाही चांगल्या पद्धतीने तो माल हातात मिळाल्यानंतर तो विदेशापर्यंत तो माल चांगला जातो. त्याचप्रमाणे जर आपण देशामध्ये यावर्षी हा प्रयोग केला कीटकनाशक मुक्त, तर मला असं वाटतं की विदेशात माल पाठवून आपण पैसे कमी स्वीकारण्यापेक्षा देशात माल आपण वितरित केला तर त्याचा परिणाम आपल्याला जास्ती उत्पादन मिळण्यात नक्कीच होईल. आणि म्हणून या वर्षी आपण मागच्या वर्षी Nashik जिल्ह्यामध्ये Nashik मार्केटमध्ये प्रीमियम कृषी मार्केटमध्ये ग्रेडिंग मशीनद्वारे आपण मालाची निवड करायला चालू केलं आणि भविष्यात आपण पुणे मार्केटमध्ये सुद्धा ग्रेडिंग मशीनद्वारे आपण मालाची निवड केली तर खाणारापर्यंत तो माल दर्जेदार आणि चांगल्या क्वालिटीचा आपण देऊ शकतो. म्हणून इथल्या इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मी नम्र निवेदन करेल की कीटकनाशक मुक्त या मालावरती आपण जोर द्या. आम्ही सुद्धा तो खाणारापर्यंत माल एक वेगळ्या K D Choudhary ब्रँडने हा खानापर्यंत खाणारापर्यंत जर पोहोचवला तर त्याचे आपले नक्कीच पैसे वाढवून देण्यास नक्कीच यावेळेस आपण मदत करू या भावनेनंच हा संकल्प केलेला आहे. आणि म्हणून ह्या सद्यस्थितीची माहिती देत असताना ही गोष्टी मी आपल्या समोर आवर्जून निदर्शनास आणल्या. Gujrat मधला माल हा साधारणतः जूनपर्यंत चालतो आणि जूनच्या नंतर तिथला माल कमी होतो. महिना दोन महिने नक्कीच माल म्हणजे एप्रिल मे जून म्हणजे दोन अडीच महिने तिथं माल जरी चालला तरी आपल्याकडं तोपर्यंत मालाची आवक ही नक्कीच कमी राहते. परंतु आत्ता जर आवक कमी असेल तर चांगले माल ज्यांचे आहेत त्यांचे चांगले पैसे बनतायत. आजही साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये गोटीपासून तर दोनशे सव्वा दोनशे रुपये किलोचे माल ज्यावेळेस विक्री होत आहेत त्यावेळेस दीडशे एकशे साठ रुपयाचा ॲव्हरेज पडतंय. हे सीझनला सुद्धा आपल्याला पाहायला भेटत नाही, ते आत्ता हाफ सीझनला पाहायला भेटतंय आणि आंब्याच्या सीझनमध्ये पाहायला भेटतंय आणि आंब्याला मंदी असताना डाळिंबाची तेजी पाहायला भेटती. त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जर असा पाणीदार माल असेल तर आपण विरळून विरळून काढा, राहिलेल्या मालाचं वजन वाढतं राहील आणि आलेला माल हा चांगल्या रेटमध्ये विक्री होऊन आपले पैसे बनतील. त्यामुळे इथून पुढचा काळ हा मंदीचा मला जाणवत नाही. मंदी झालीच तर ती मंदी हलक्या मालाला होईल, कारण सुकलेले माल विकले जाणार नाहीत. पाण्याअभावी कच्चे माल आणले तर ते विकले जाणार नाहीत आणि ते मालाला मंदी आपल्याला जाणवेल. परंतु चांगल्या क्वालिटीचा माल जर तीस चाळीस पन्नास टक्के असेल तर त्या मालाला बिलकुल मंदी असणार नाहीये. त्यामुळे उद्यापासून म्हणजेच बकरी रमजान ईद उद्या आहे. उद्या आपण माल तोडून परवाच्या विक्रीला शुक्रवारी जरी माल आणला तरी मालाची विक्री ही चांगल्या पद्धतीने चालू होईल. काल पाडवा होता, पाडव्यामुळं माल कमी तुटले, आज बाजारात माल कमी होते, परंतु उद्यापासून आपण माल जर तोडले तर शुक्रवार ही विक्री आपली नक्कीच चांगली लोकललाही आणि परराज्यात माल पाठवण्याला तिकडेही चांगली पाहायला भेटेल. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करतो की सद्यस्थितीची माहिती देत असताना इथून पुढचा काळ इतर फळांना जरी मंदी असेल, त्यात Kalingad, खरबूज किंवा आंबा, तरी डाळिंबाला मंदी होणार नाही. आणि म्हणून आपण जाग्यावर देताना किंवा इतर मार्केटला माल पाठवत असताना पुणे मार्केटची सद्यस्थिती, निलावाची व्हिडिओ ही पाहत असताना एकदा मोकळं मार्केटला येऊन या ठिकाणी विक्री करत असताना आपल्या हातात किती पैसे पडतायत आणि इतर मार्केटला किंवा जागेवरती किती पैसे पडतात त्याचं मूल्यांकन आपणच येऊन केलं पाहिजे. आमच्या सांगण्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा आपण एकदा मोकळं या आणि मार्केटची पाहणी करून आपण माल पाठवा, हे मी नम्र आवाहन करत असताना शेतकऱ्यांनी इथून पुढचा काळ हा दुष्काळ असल्यामुळं, पाणी कमी असल्यामुळं, अडचणीची ही परिस्थिती असल्यामुळं असल्यामुळं हातात असणाऱ्या मालाचे चांगले पैसे करून घ्या. सद्यस्थिती पाहून आणि निलावाची व्हिडिओ पाहून हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.